प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, माझ्या मागे येण्याची कोणाची इच्छा असेल तर त्याने स्वतःचा त्याग करावा व आपला वधस्तंभ उचलून घेऊन मला अनुसरावे. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशूच्या काळात वधस्तंभ म्हणजे काय? वधस्तंभ म्हणजे दुःखाचे प्रतीक, वधस्तंभ म्हणजे लज्जेचे प्रतीक. आणि रोमी लोक जे गुन्हेगार होते, कठोर गुन्हेगार होते, त्यांना वधस्तंभाची शिक्षा देत असत. परंतु उघडपणे वधस्तंभाबद्दल ते लोक कधीही उच्चार सुद्धा करत नव्हते, कारण त्यांच्यासाठी वधस्तंभ म्हणजे लज्जेचे प्रतीक, दुःखाचे प्रतीक, वेदनेचे प्रतीक. तरीही येशू आता उघडपणे सांगतो, वधस्तंभ पत्करल्याशिवाय माझे शिष्य तुम्ही बनू शकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण या तथ्यावर मनन करणं गरजेचं आहे की जेव्हा आपल्या जीवनात दुःख येतात, कष्ट येतात, संकटे येतात, तेव्हा हे सर्व आपण येशू ख्रिस्ताचे वधस्तंभ म्हणून स्वीकार करतो का, अथवा आपण कुरकुर करतो, बंडखोरी करतो? आमेन.